अभी धावपळ के जीवन में ऐसा हो गया है ना ये की जैसा म्हणजे समय पुढं पुढं भागताय ना, आपण त्याच्या मागं मागे दौड़ताय. तो मेरी आधी हिंदी, आधी मराठी तुम्ही समजू सकता है. मेरी गुलाबी हिंदी है. हमारे गांव में एक देवी का मंदिर है, मच्छदरी माता. बहुत म्हणजे लांबून लांबून लोग आता है उधर. अब पुणे, मुंबई ऐसा लांबून लांबून से आता है उधर, नवस करता है, उनका नवस भी होता है. अभी इधर आ गई मैं मैं बोली चलो दाजी को बोली, दाजी मेरे को कुछ तो पिलाओ ना, मेरे को बहुत भूख लगी है. दाजी कैसा का, दाजी एक नंबर का चिकट है भाई, क्या सांगू. वो आता उनके साथ प्रवास को गए ना तो आदमी है ना ऐसा भूखाच रहता. सही बोलती मैं, असं चिकट दाजी है. मस्तपैकी इकडे चाललंय बरं का आपलं ग्रीन ग्रीन चिकन बनणं. अं, सकाळी काय हेच नव्हतं आणलं, चिकन नव्हतं आणलं. टेबलाचा आवाज आहे ना, तर म्हणता बघ का. तर मी म्हणलं चला आज चिकनच करूया. आज तब्येत पण माझी बरोबर नाही आहे भावांना बहिण, त्याच्यामुळे बरं का दुसरं काय नाही. म्हणलं चिकनची भाजी करा. तर सकाळपासून काय भाकर नाही खाल्ली, काय नाही. खरी गोष्ट सांगा, तुम्हाला तर माहिती आहे मला काय असल्याशिवाय, मटण बिटन असल्याशिवाय काय खात नाही. तसं काय नाही म्हणा, असं नाही की मटणच खाते मी, पण तरी पण चांगलं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, वशात असलं तर चांगलं. खरं आहे का खोटं? अशी गोष्ट झाली. बाकी तुमचं काय चाललंय मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तुमच्याकडे पाऊस आहे का गावाकडं तुमच्या? तुम्ही कोण्या जिल्ह्यातून बोलताय किंवा मग तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्या गावाकडे पाऊस नाही, अंबड जिल्हा जालन्याकडं भावांनो बहिणींनो पाऊस नाही आहे. कारण की एक महिना आधी पाऊस झाला होता, तुम्हाला पण माहिती, एक महिन्यात शेवाळीच पाऊस झाला. आणि मग आज झालं की नंतर हे केलं लोकांनी पेरणे आहे. तर मग कसं आहे माहिती आहे का, आता पाऊस नाही. आणि अशी गोष्ट आहे की ज्याच्याकडे समजा विहिरी किंवा पाटाचं पाणी किंवा आपले ते नाही का तळे ते आहेत, त्यांचं आहे बाबा की समजा आणू शकते ते पाणी हे करू शकत नाही. एखादी जर समजा नसली कोणाकडे, गरिबाचं कसं व्हायचं? आमच्या वावरामध्ये पण नाही बघा राहणार, तर खूप परेशानी बघा, काय सांगू तुम्हाला आता. बघू आता सगळं वरच्याच हातात. खरे का खोटे बाबा. आता आज म्हणलं गिरीन चिकनचं. आता इकडे मी मसाला घेतलेला आहे बघा, ग्रीन ग्रीन दिसायला का? हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, थोडी कोथिंबीर, थोडं खोबरं, थोडे धणे घेतलेत. आणि म्हणलं चला चिकन शिजून घेतलंय. म्हणलं चला आता भाजी टाका. दाजी बसलेत भाकर खाण्यासाठी. दाजी म्हणलेत लवकर आवर, भाकर खायची. ते बघा दाजी तिथे बसले का.
काही लोक एवढे मागं लागले, तेवढे मागं लागले, तर अक्षरशः असं वाटले आता ह्या गाव सोडून जावं, अंबड सोडून कुठंतरी दुसरीकडे राहावं. पण मग असं पण होतंय ना की बाबा भिवून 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 पळाले आम्हाला, भिवून पळाले. आम्ही इथं कोणाच्या बापाला भेट नाही तर. आणि तुम्ही म्हणता संगीत तुमच्याच का मागं लागतात लोक? तर अशी गोष्ट आहे ना की आपण कोणाच्या पुढे झुकत नाहीत, आपण स्वाभिमानाने राहतो. आणि त्याचा लोकांना ते पुढे त्यांना काय वाटतं, नाही आम्हीच लय, आम्ही पैशावाले, तर यांनी आमच्या पुढं झुकावा, आमच्या पुढं झुकावा, आमच्या पुढं हाजी हाजी करावं. का बद्दल, कशाबद्दल सांगा ना तुम्ही. आपण इथे स्वाभिमान राहतो, काम करतो, तुम्ही आम्हाला काम द्या, आम्ही काम करतोच ना. असं आहे, तुम्ही लय साहेबाच्या वरत ना, तुम्ही लय खुर्च्यात तुमच्या ढुंगणाखाली तुम्ही जा- तुम्हाला मोठे मोठे पदत ते नाही का काना मागून आली आणि तिकट झाली, अशी गोष्ट झाली. तर अं, तुम्ही तुमच्या घरी साहेब तुमचे होय, आम्हाला काय घेणं देणं नाही, आम्ही मेहनतीनं करून खातो. लोकांना असं वाटतंय बघा, म्हणून ना लोक भांडणं करतात. आम्ही आवाज उचलला की लोक भांडणं करतात. यांच्या खाली मस्त अंधार राहतो, मस्त काही अंधार राहतो, दुनियाभरचा अंधार राहतो. कोणाकोण पैसे घ्या, कोणाकोण ह्या घ्या, कोण आम्ही तर तसं करीत पण नाही. गरिबी नाचर ना खातच भावना बहिण, तुम्हाला माहिती आहे. आणि व्हिडिओ काढले त्या व्हिडिओचा सुद्धा त्यांना त्रास होतोय. काय सांगू तुम्हाला, व्हिडिओ काढले डायरेक्ट मध्ये व्हिडिओ बंद करा. व्हिडिओ कशाबद्दल बंद करायचे तुम्हाला हे समजत नाही, कशाबद्दल बंद करायचे व्हिडिओ. आमची मर्जी, आमचा व्हिडिओ, आमचे मोबाईल आहे, आमचं चार्जिंग आहे, आमचे आम्ही पैसे टाकतो बॅलन्स. का बरं यांना का त्रास होतो? चला आता मसाल्यात मसाला सो आपलं तेल सोडलं मसाल्याने, आता टाकू भाजी मस्त पैकी. काय करू, जाऊ का बाई? मला कमेंटमध्ये सांगा जाऊ काय करू, जाऊ का अंबड सोडून जाऊ का? कारण की बदली होती, बदली करावं लागेल, मग सरला बोलावं लागेल आपल्याला, साहेबांना. तर मग तुम्ही सांगा मला मी काय करू भावना बहिण, मला काय डोकं लागा बघा. तर मस्तपैकी ग्रीन ग्रीन चिकन, इकडं पाणी ठेवते थोडं गरम, भिवून म्हणून नाही चालले बरं का, नाही डबल तुम्ही म्हणता मग यास होते ना काही लोक म्हणजे भेली भेली आम्हाला भेट नाही आता कोण. बाजरीच्या भाकरी केल्यात मस्तपैकी आणि या ग्रीन चिकन खायला छान. ते म काळ्या मसाल्यात भाजून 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 लय होऊन जात, नको वाटत. त्याच्यामुळे आज ग्रीन चिकन आणि बाजरीची भाकर खूप छान लागते. मी तर करायचं होतं पण नाही केलं.
टाका मग कमेंट मला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आमच्या गावाकडचं वातावरण कसं एकच नंबर आहे, बघू शकताय. आ कसं आहे एकदम खपाखप टपाटप आलं. आणि हा बघा कसं आलंय बघा, आहे का एकच नंबर झालाय आभाळ मस्त पैकी. मला जवळ दोन चार व्हिडिओ काढत तर आले होते इकडं. आणि बघू शकता तुम्ही हे बघा, आहे का स्वर्ग, स्वर्ग हा नवा वाटतो आहे का नाही आमच्या गावचा डोंगर म्हणजे स्वर्ग होय. मी नेहमी बोलत असते तुम्हाला, असा आमच्या गावचा डोंगर आहे, मस्त पैकी वातावरण आहे. आणि गाव तिकडे आहे का बरे, ते दिसेल का तुम्हाला घर? ते बघा ढवळे ढवळे घर दिसत का? तर बघा बिल्डिंग आहे का, तर तिकडे गाव आहे आमचं. आणि आम्ही दाजी आपलं डोंगर किती किलोमीटर आहे?
पाच किलोमीटर, पाच किलोमीटर.
पाच किलोमीटर. तर पाच किलोमीटर आहे दाजी बोलताय, पाच किलोमीटर आहे डोंगर. तर
लोक इकडे येते, एन्जॉय करतात.
एन्जॉय.
म्हणजे समजा
काय चाललंय बघा तुम्ही, मी कॅमेरा घेऊन चालते तिथं हळूहळू. दिसतंय का तुम्हाला? काय दिसलं? नोटीस केलं तर दिल का पंछी बोले पुचू पुचू. हो माय काय खरं
आम्ही काय म्हणतो माहिती का, आपण चला आपल्या शेतामध्ये, आपल्या मा शेतामध्ये चालू आहे.
हा हा
इथे शेत आहे बाजूला,
हा हा.
जाऊ मग काय टाकलं, काय सायकल लावली, काय लावली बघा. चल मी तिथं.